हाय, मी मीनू आणि आज आपण बनवणार आहोत मेथीचे पराठे. तर चला बघूया ही रेसिपी कशी बनवायची आहे ते. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी इथे एक मेथीची जुडी घेतली आहे. मी मेथी इथे व्यवस्थित तोडून घेते आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चार ते पाच मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे घालून यांचं व्यवस्थित पेस्ट बनवून घेते आहे. त्यानंतर आपण आता जी मेथी तोडून घेतली आहे तिला मी इथे व्यवस्थित धुवून घेते आहे. त्यानंतर मी इथे मेथीमधलं पाणी निथळण्यासाठी एका चाळणीवर मेथी काढून घेते आहे. आता मी एका परातीमध्ये एक मोठी वाटी कणिक, अर्धा वाटी बेसन, त्यानंतर याच्यामध्ये धुतलेली मेथी, बारीक कापलेली कोथिंबीर आणि लसण मिरचीची पेस्ट, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा पांढरे तीळ, थोडासा ओवा आणि तीन चमचे तेल घालून यांना व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. आवडत असल्यास थोडं तिखटही तुम्ही घालू शकता. त्यानंतर मी थोडं थोडं करून पाणी याच्यामध्ये मिक्स करून याचा व्यवस्थित गोळा बनवून घेते आहे. त्यानंतर थोडंसं आटा मी घेऊन याचे असे दोन भाग करून त्याला दोन्ही भागीला तेल लावून यांना असं मिक्स करून घेते आहे आणि पराठा लाटून घेते आहेत. तुम्हाला जसा शेप आवडेल तशा प्रकारचा पराठा तुम्ही इथे लाटून घ्या. मी इथे गोल आकाराचा असा पराठा लाटून घेतलेला आहे. त्यानंतर तावा गरम करायला ठेवला, त्यावरती मी पराठा टाकून एका साईडनी भाजल्यानंतर दुसऱ्या साईडनी व्यवस्थित भाजून त्यावर तेल लावून घेतलेलं आहे. आता पराठा पलटून दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित तेल लावून याला गोल्डन ब्राऊन होत इतकं मी व्यवस्थित शेकून घेतलेलं आहे. मी इथे आता सगळे पराठे बनवून रेडी करते आहेत. तुम्ही इथे बघू शकता की आपले पराठे बनवून रेडी झाले आहेत. हे दिसायला जितके सुंदर दिसतात तितकेच खायला डिलिशियस लागतात. ही एक अशी रेसिपी आहे जी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडते, बनवायला सोपी आणि खायला एकदम स्वादिष्ट. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. Thank you.